बरोबर आई जवळ घेते, तिच्या असं गालावरून हात फिरवेल, ती बोटं मोडेल, पाण्याचा पाणी फिरून पलीकडे टाकेल. तिची भोळी भोळा भाव आहे हो तिचा. आल्याबरोबर ती लेकीला जवळ घेते, तिचे ओठ तुमच्या गालावर लावते. तुम्ही कितीही मोठ्या झालात आणि आई कितीही म्हातारी झाली, आईनं नुसतं जवळ घेऊन तिचे ओठ गालावर लावले तरी प्रवासाचा शीन संपून जातो की नाही? आईच्या स्पर्शात ती मजा आहे. जगापेक्षा नऊ महिने जास्त आई आपल्याला ओळखते. तिचा स्पर्श आपला इतका परिचित आहे, तिनं गालावर ओठ लावले तरी बरं वाटतं. आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना फ्लाइंग किस द्यायला लागल्या. स्पर्श उरला नाही हो साहेब. दहा दहा बारा बारा वर्षाची पोरं होईपर्यंत बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती. आता दोन दोन वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम आहेत. जुन्या काळात आई बापाला शरीराचे धर्म नव्हते का? होते, पण ते जोपासत असताना ठराविक वयापर्यंत आई बापानं मुलांचे स्पर्श तुटू दिले नाहीत. आता दोन दोन वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम नाही ना, त्यांनी म्हातारपणी तुमचा बेड गावाच्या बाहेर काढला तर लक्षात ठेवा. ठराविक वयापर्यंत आपला आपल्या मुलामुलींसोबत स्पर्श असला पाहिजे. भगवंताला सगळीकडे नाही जाता आलं म्हणून त्यानं प्रत्येक घरात आई वडील पाठवले. ज्यांच्या ज्यांच्याकडे ते आहेत नशिबानं त्यांनी त्यांना बोललं पाहिजे, त्यांच्यासोबत संवाद ठेवला पाहिजे, त्यांच्यासोबत स्पर्श ठेवला पाहिजे, त्यांच्यासोबत रमलं पाहिजे. म्हाताऱ्या आईवडिलांना फक्त संवादाची अपेक्षा असते. मला महिला सांगा, तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत. तुमचं सासर कितीही श्रीमंत असू द्या, माहेरावरून सासरी जाताना तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का हो? चार शेंगा घालून देईल, चार वांगे घालून देईल, बाई भाजी तर घेऊन जा, बाई दूध तर घेऊन. सासरी सगळं मिळतं हो, पण तिला वाटतं लेकीची पिशवी रिकामी जाऊ नये. कोण करतं एवढं प्रेम मला सांगा? लेकुराचे हित वा हे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न ठेवता तुमच्यावर प्रेम करणारे या जगात जर कोण असेल तर तुमची आई आणि तुमचा बाप आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्यांनी त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. घरातली आई आता भाकर थापू शकत नाही, पण तिनं नुसतं असं घरात कॉटवर बसून राहिलं ना तरी तिचं एक वैभव असतो घरात. घरातल्या म्हाताऱ्या बापाला शेतावर जाऊन काम करताना यायचं, पण बांधावर झाडाखाली बाप नुसता बसून राहिला ना तरी सुद्धा रुबाब असतो बापाचा. म्हणून या माणसांना जपा. डोक्यावर पदर घेतलेली नऊवारीतली आजी, धोतर टोपी फेटा घातलेले आपले वडील, ही शेवटची पिढी आहे साहेब. ही माणसं नंतर तुम्हाला औषधाला सुद्धा सापडायची नाहीत. संपली ही पिढी. नाती सुद्धा आता काका आणि मावशी ही तर नातीच संपली. एकच मुलगा आहे आणि एकच मुलगी आहे. आता याला मावशी मिळणार नाही, काका मिळणार नाही त्या पोरांना.
काका आणि मावशी ही नाती आता म्हण होती, आई मरो पण मावशी उरो, इतकं मावशीचं प्रेम असायचं. पोरांना बापाला म्हणताना भीती वाटायची, मग ते चुलत्याच्या मागे लागायचे, काका मला हे दे, काका मला ते दे. आता ही नाती संपली, शेवटचा घटका मोजतायत ही नाती. ज्यांच्या ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्यांनी ती जपली पाहिजेत, त्यांनी त्यांनी तो संवाद ठेवला पाहिजे. तुम्ही सगळेजण तुमच्या तुमच्या कामामध्ये व्यस्त असता, आपण सगळेच, तुम्ही काय मी काय, आपण इतके कमालीचे व्यस्त असतो की या व्यस्त जीवना जीवनामध्ये आपल्याला बोलायला वेळ मिळत नाही कोणाशी. आता सुविधा आहेत, हातात मोबाईल आहेत, व्हिडिओ कॉल करता येतोय, पाहू शकता. कधीतरी वेळ काढून दोन मिनिट बोला. आपण इतके बिझी असतो, सगळ्या जगासोबत बोलायला वेळ असतो, पण घरातल्या म्हाताऱ्या माणसांसोबत बोलायला वेळ नसतो. परवा एका शेजारच्या आजोबांनी मोबाईल घेतला आणि पोराला सांगितलं, राजा मी पण मोबाईल घेतलाय. पोरगं म्हटलं, बाबा तुम्हाला कशाला मोबाईल पाहिजे आता? ते म्हटले, मला नाही रे बाबा, तू दिवसभर लोकांशी फोनवर बोलत असतो, आता माझ्याकडे पण मोबाईल आहे, हा नंबर ठेव, कधीतरी हा नंबर डायल करत जा, मी शेजारच्याच खोलीत असतो. इतके कसे कृतज्ञ हो आम्ही. घरातल्या म्हाताऱ्या माणसांनी एक प्रश्न जर दोनदा विचारला तर आपली चिडचिड होते. बाबा आत्ताच सांगितलं ना, दहा वेळा काय विचारता? अरे हजार वेळा आपण प्रश्न विचारले तरी त्यांनी लहानपणी उत्तर दिली होती. हा चांदो मामाच का, ही अमुकच का, ती हंबाच का? किती वेळा एक प्रश्न विचारायचो, पण आईनं बापानं कधी प्रश्नांची उत्तर देताना कंटाळा केला नाही. आपल्या बोबड्या शब्दांना किती कुतूहल होतं तिला. आपले बोबडे बोल सुद्धा ती किती कानात प्राण आणून ऐकायची आणि हजार वेळा त्या प्रश्नांची उत्तर द्यायची. आता घरातली म्हातारी माणसं एक प्रश्न दोनदा विचारलं तर आपली चिडचिड होऊन जात. लक्षात घ्या, हे चक्र आहे, आपल्यालाही तिथंच जायचं आहे आणि जे केलं ते इथंच फेडायचंय. वर गेल्यानंतर चित्रगुप्त हिशोब करीन मग याला स्वर्गात टाकू, हे तसलं सोडा, इथंच नीलचा शिक्का मारून निघायचं. घरातली म्हातारी माणसं लहान पोरासारखी हट्टी असतात, ती हट्ट करतील. लहानपणी त्यांची ऐपत नसताना त्यांनी आपले अनेक हट्ट पुरवलेत. आता जबाबदारी आपण त्यांचे हट्ट पुरवावेत, आपण त्यांचा आईबाप व्हावं. आणि त्यांचे हट्ट नाही आहेत की तुम्ही प्रॉपर्टी करा आणि आमच्या नावावर आणून ठेवा. त्यांचा हट्ट इतकाच आहे, दोन शब्द प्रेमानं बोला. तो संवाद जरी कायम राहिला ना तरी सुद्धा खूप झाला. आणि इथं जे तरुण मुलं मुली आहेत ना, माझं तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या आईबापाचं तुमच्यावर जेवढं प्रेम आहे ना तेवढं प्रेम तुमच्यावर जगात दुसरं कोणी कोणी करू शकत नाही. त्यांच्या प्रेमाची किंमत ठेवा. अरे काय तुमच्या आईचं प्रेम आहे तुमच्यावर. आता तू स्कूलमधनं घरी गेली, घरी गेल्यानंतर आई पहिला प्रश्न काय विचारते? काय शिकवलं हे विचारत नाही, आई पहिला प्रश्न विचारते, टिफिन खाल्ला का, डबा संपवला का? काय प्रेम आहे हो. माझी आई, मी पुण्याला शिकायला गेलो तर नगरवरून जेवणाचा डबा पुण्याला पाठवायची हो. आणि सकाळी साडेनऊ वाजता शिवाजीनगरच्या स्टँडला आमचा जेवणाचा डबा यायचा. सकाळी साडेनऊ वाजता जेवणाचा डबा जर पुण्यात येत होता तर नगरहून सहाच्या गाडीने दिला असेल. सहाच्या गाडीला जर आईचा डबा तयार होता तर आई चार वाजता उठली असेल, पीठ मळलं असेल, भाकर थापली असेल. दोन वर्षात मी चतकोर सुद्धा भाकर कधी फेकून दिली नाही, कारण माझी आई सकाळी उठून माझ्यासाठी टिफिन तयार करून पाठवते. आणि टिफिन म्हणजे पोरांनो फडक्यात यायचे हो डबे, आणि फडक्यात चिठ्ठी असायची, पोरांनो डबे खा, फडके जपून ठेवा.
फडके जपून ठेवायचे. शनिवारच्या गाडीने फडके परत नगरला यायचे, सोमवारी परत त्या फडक्यांमध्ये डबे यायचे. खेड्यात अजून बरं आहे, आता तुम्ही बघा पोरा पोरांचे डबे चेक करा, Maggi, noodles, Kurkure, pastries, biscuits विकत आणलेले प्रोडक्ट पोरांच्या डब्यात असतात. आणि अजून जर परिस्थिती सुधारली ना, बायका शंभरची नोट टाकून देतील डब्यात. नाही तर मग कॅन्टीनला गेल्यावर मला फोन कर, मी गुगल पे करते. इथपर्यंत येऊ देऊ नका. त्या नात्यांमधली मजा घेता यायला हवी हो, ते जपता यायला हवं. पोरींनो, तुमच्या बापाचं तर तुमच्यावर इतकं प्रेम असतं, तुम्ही जन्माला आलात ना त्या दिवसापासून बाप तुमच्या दोन गोष्टींचा विचार करतो, एक तुमचं शिक्षण आणि दुसरं तुमचं लग्न. बापाचं पोरावर प्रेम नाही, त्याच्यापेक्षा थोडं तरी जास्त प्रेम पोरीवर असतं. कारण बापाला ठाऊक असतं, ओसरीवरती थुई थुई चिमणीसारखी नाचेल आणि एक दिवशी भुर्रकन उडून जाईल. बापाला वाटतं काय देऊ आणि काय नाही तुला. बाप स्वतःला चप्पल घेत नाही, पण तुम्हाला शाळेत जायला चांगले शूज आणून देतो. बाप स्वतः फाटलेलं बनियन घालेल, पण तुम्हाला कॉलेजला जायला चांगले कपडे आणून देईल. बाप सायकलवरती कामाला जाईल, पण तुम्हाला कॉलेजला गाडी घेऊन देईल, बसचा पास काढून देईल. पोरीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो, मान बिन अशी उंच करून. पोरीचं कन्यादान झालं ना, मग मात्र जावायच्या हातात मुलीचा हात देतो, खाली मान घालतो आणि सांगतो, जावाय बापू तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली, सांभाळून घ्या. दिवसभर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रूचा एक थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, मग मात्र खांबाच्या पलीकडे जाऊन रडतो तो बाप असतो. मला वाटतं त्या अश्रूंचा सन्मान ठेवता आला पाहिजे. जन्म दिलेल्या आई वडिलांना कधीच विसरू नका. जगात सगळ्या गोष्टी मिळतील पण आईबाप कधी मिळत नाहीत. आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडं नशिबानं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपलं पाहिजे, त्यांच्या त्यांच्यासोबत संवाद आणि तो स्पर्श आपल्याकडे असला पाहिजे. मी सांगत होतो नाती जपा, मग ते मित्रत्वाचं असेल, रक्ताची नाती असतील, पण या नात्यांना किंमत द्या. आपल्याला सगळ्या गोष्टींची किंमत कळाली पण नात्यांची किंमत अजून कळालेली नाही. आपल्याला जमीन जुमला सगळं कळालं, सगळं कळालं, पण नात्यांमधली मजा आपल्याला कळाली नाही. मला वाटतं ती नात्यांमधली मजा ज्या दिवशी कळेल ना, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. आपल्यामध्ये त्या संवेदनशीलता जिवंत ठेवा. इतरांसाठी काहीतरी करण्याची, इतरांसाठी काहीतरी देण्याची दानत आपल्यामध्ये मध्ये ठेवा. काहींकडं ढिगाण आहे पण देण्याची दानत नाही साहेब. इतकी प्रॉपर्टी आहे, बरं एक रुपयाचं नाणं वर जात नाही, एक छदा सुतळीचा तोडा सुद्धा वर जात नाही. बरं देव इतका सुंदर वागलाय ना, घेऊनही काय यायचं नाही आणि घेऊनही काय जायचं नाही. याच्यापेक्षा काय सुंदर वागावं देवानं. देवानं जर घेऊन यायची सुविधा दिली असती आणि परत घेऊन जायची सुविधा दिली असती, आपण सोयीनं गेलो असतो का? ह्याचं नेता येईल का, त्याचं थोडं नेता येईल का, काय करता येईल, काय नेऊ आणि काय नाही. काय सुंदर वागलाय देव आपल्यासोबत. घेऊनही काय यायचं नाही, घेऊन मजा करा, आनंद घ्या, सगळं तिथंच ठेवा आणि मस्त निरोप घ्या. अहो नाव सुद्धा राहत नाही हो.
चांगलं काम केलं तर नाव राहतंय, नाही तर गेलं ना लोक नावानं सुद्धा हाक मारत नाहीत, विचारतात बॉडी कुठपर्यंत आली बघा म्हणतात, आणि आल्यावर थांबूही देत नाही. दोन चार जण तयार घाई करा म्हणतात, उचला आता. लोकांनी घाई करायच्या आत जगून घ्या, लोकांनी उचलण्याच्या आत जगून घ्या, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, मजा घ्या, इतरांच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद शोधायला शिका. आमच्याकडे एक माणूस आहे साहेब, इतकी प्रॉपर्टी आहे पण एक रुपये कधी कोणाला मदत केली नाही. एक दिवशी शाळेतली काही पोरं गेली आणि म्हणली शाळेचं काम सुरू केलंय, आमच्या शाळेला जरा वर्गणी मदत देणगी द्याल. देणगी म्हणले होते, हसायला लागलं. म्हणला देणगी, मी माझ्या पोरांची फी वेळेवर भरत नाही आणि तुमच्या शाळेला देणगी देतो काय म्हटलं. घरात कुणी आजारी पडलं तर घाईघाई मी कधी दवाखान्यात नेलं नाही आणि तुम्ही मला वर्गणी मागताय. पोरं हातात झाली, म्हणले जाऊ द्या, आणि निघाली पोरं जायला. नीट ऐका मग कळतंय. पोरं जायला निघाली, त्या माणसाला काय वाटलं कुणास ठाऊक, त्यानं त्या पोरांना थांबवलं, म्हणले बाबांनो थांबा, तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर जर तुमच्यापैकी कुणी बरोबर दिलं तर मी तुम्हाला पाचशे रुपये देणगी देईल. पोरं म्हटली पाचशे तर पाचशे, बघू काय म्हणते ते. म्हणजे काय प्रश्न आहे विचारा. हा म्हटला माझे दोन डोळे आहेत, त्यातला एक डोळा खोटा आहे, अमेरिकेवरनं बसून आणलाय, आतापर्यंत कुणालाही ओळखता आला नाही खरा कोणता आणि खोटा कोणता. यातला खोटा डोळा कोणता हे जर तुम्ही ओळखलं तर पाचशे रुपये देईल तुम्हाला. पोरं म्हणली एवढंच आहे ना. त्यातलं एक पोरगं पुढे आला म्हणला काका मी सांगू तुमचा खोटा डोळा कोणता आहे? म्हटले सांग. डावा डोळा खोटा आहे की म्हटलं तुमचा. ह्याला आश्चर्य वाटलं, कुणालाच ओळखता आला नाही आणि ह्या पोरानं सांगितलं डावा डोळा खोटा आहे. ह्यानं विचारलं तुला कसं ओळखता आलं माझा डावा डोळा खोटा आहे? त्यात काय अवघड आहे म्हटला काका, तुमच्या डाव्या डोळ्यात मला थोडीशी करुणा दिसली, थोडंसं प्रेम दिसलं, थोड्या संवेदना दिसल्या, थोड्याशा भावना दिसल्या आणि म्हटलं हाच खोटा असला पाहिजे. तुमच्याकडे पाहून तर वाटत नाही तुमच्याकडे हे शिल्लक आहे म्हणून. ज्या अर्थी डाव्या डोळ्यात हे दिसतंय या अर्थी तो खोटा असला पाहिजे, कारण खऱ्या डोळ्यात आता तुमच्या हे काहीही उरलेलं नाही. अरे जोपर्यंत संवेदना जिवंत आहेत ना तोपर्यंतच आपण माणूस आहोत, त्यानंतर मग नाही. म्हणून काय पेरायचं आणि काय उगवेल याचं समीकरण आपल्याला बाळगता आलं पाहिजे. म्हणून समृद्ध आयुष्य जगा, छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या, साधे साधे प्रसंग आहेत ते आठवून कधीतरी स्मित आपल्या गालावरती उमटलं पाहिजे. आयुष्याच्या संध्याकाळी जेव्हा आपण असे एकांतात असू आणि कुणीतरी आपल्याला बोलावतंय, खुणावतंय, आता जाण्याची वेळ आली आहे, याचे संकेत खरं तर भगवंत आपल्याला देत नाही, पण त्याची जर कधी चाहूल लागलीच तर जाताना स्मित आपल्या हस गालावरती असलं पाहिजे. देव खूप सुंदर वागलाय आपल्यासोबत, येण्याचे संकेत देतो पण जाण्याचे संकेत मात्र देत नाही. येण्याचे संकेत नऊ महिने आधी मिळतात, कोणतरी येणार आहे, पण जाण्याचे संकेत नऊ मिनिट पण आधी मिळत नाही. आणि जाण्याचे संकेत जर आधी मिळत असते, नऊ महिने जर आपल्याला पत्र आलं असतं, तुमचं आटपलंय बरं का, हिशोब करून घ्या, पत्र आल्याबरोबर लोक गेली असती. देव किती सुंदर वागलाय. जन्माला येण्याचे संकेत देतो पण जाण्याचे संकेत मात्र देत नाही. एका स्मशानभूमीवरती खूप सुंदर वाक्य लिहिलेलं होतं, मेरी मंजिल बस यही तक थी, मैंने आते आते जिंदगी गुजारली. आपल्याला सगळ्यांना तिथं जाऊन थांबायचंय, पण तिथं जाईपर्यंतचा जो प्रवास आहे ना तो मात्र मस्त धुंदीत आपल्या आपल्या मस्तीत आनंदात जगता आला पाहिजे. जगाला साहेब कौतुक वाटेल की नाही मला माहित नाही, तुम्ही हे सगळं करताय, जग तुमचं कौतुक करेल हे मला माहित नाही. पण तुकाराम महाराज ज्यावेळेस जायला निघाले आणि तुकोबांना विचारलं, तुकोबा काय मिळवलं हो तुम्ही आयुष्यामध्ये? ग्रंथ लिहिले, अभंग लिहिले. तुकाराम काय म्हटले माहितीये? तुकाराम महाराज म्हणतात, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला काय वाटतंय मला माहित नाही, पण मी जे जगलो ना माझं मला मात्र कौतुक वाटतंय. आपल्याला आपल्या आपल्या मस्तीत आपल्या धुंदीत जगता आलं पाहिजे, आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे, इतकं सुंदर जगता आलं पाहिजे. आणि आपल्या जगण्याचा इतरांनाही हेवा वाटता वाटला पाहिजे. संभाजीराजे निघाले जायला. काय हो संभाजीराजेंचं जगणं? पहाडासारखा हा पोलादी पुरुष जेव्हा औरंगजेबाच्या समोर उभा होता, ज्या संभाजीराजांच्या डोळ्यांनी आयुष्यभर या सह्याद्रीचं सौंदर्य बघितलं, त्याच संभाजीराजांच्या डोळ्यामध्ये तप्त सळया चर्र आवाज करत आत घुसल्या, डोळे घेऊन मागं पडल्या, पण राजा मान झुकवत नाही. ज्या संभाजीराजांच्या कानाने आयुष्यभर या सह्याद्रीचं संगीत बघितलं, त्याच संभाजीराजाच्या कानात तप्त शिस ओतलं गेलं, पण राजा मान झुकवत नाही. ज्या संभाजीराजांच्या डोक्यावर आयुष्यभर सह्याद्रीचा मुकुट होता, त्याच संभाजीराजांच्या डोक्यात विदूषकाची टोपी घातली, पण राजा मान झुकवत नाही. औरंगजेबाच्या समोर असा पहाडासारखा संभाजी राजा उभा आहे आणि औरंगजेबानं विचारलं, बोल संभा, हार किसकी और जीत किसकी? संभाजीराजे म्हटले, हार कुणाची आणि जीत कुणाची काय विचारतोस? आमच्या हातातल्या बेड्या काढ. ज्या क्षणाला आमच्या हातातल्या बेड्या काढशील त्या क्षणाला संभाजी तोंडानं सांगणार नाही कुणाची हार आणि कुणाची जीत. संभाजीच्या हातातली समशेर सांगेल कुणाची हार कुणाची जीत. घरी गेल्यानंतर औरंगजेबानं डोळ्यात पाणी आणून सांगितलं बायकोला, कितना खुशकिस्मत है वो शिवा जिसने ऐसी औलाद पैदा की. मेरी चार औलादे लेकिन सब गधों की फौज. अरे औरंगजेबाला सुद्धा हेवा वाटला की काय संभाजी राजा जन्माला आला. मला वाटतं आपण आपल्या रुबाबात जगावं, आपण आपल्या मस्तीत जगावं. जगाला कौतुक वाटलं तर ठीक, नाही वाटलं तर आपल्या आपल्या जगण्याचं आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे. इतकं सुंदर जगावं आणि त्यासाठी इतरांचं जगणं सुंदर करता येईल का याच्यासाठी प्रयत्न करा. आनंदाचे क्षण असे टिपकागदासारखे शोषून घ्या. केवळ आणि केवळ संपत्तीच्या जोरावर तुम्ही आनंदी राहू शकत नाही, हे आज ठामपणे लिहून घ्या. मी पुन्हा पुन्हा सांगतो, पैसे कमवा पण आनंदाचे क्षण टिपकागदासारखे शोषून घ्या. भूतानसारखं राष्ट्र आहे आपल्या शेजारी, ज्यांनी समाधानाचा निर्देशांक जाहीर केला आणि सगळ्या जगानं डोळे विस्फारले. भूतान सांगत होतं आमच्याकडे चमचमीत रस्ते नाहीत, चकचकीत मॉल नाहीत, पण जगात आम्ही सगळ्यात समाधानी आहोत. एक तर दिवस असा येणार आहे की आपल्याला आपली सगळ्यांची प्रगती समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागणार आहे. पैसे खूप आहेत हो, पण आनंद नाही. दहा साखर कारखान्याचे शेअर्स आहेत, पण डॉक्टरांनी सांगितले चमचाभर पण खायची नाही.
कुठून मिळणार आहे आनंद? दहा लाखाचा दिवाण बनवून घेतलाय झोपायला, पण डॉक्टरांनी सांगितलंय मणक्यात गॅप आहे, चटेवर झोपत चला. कुठून आनंद मिळणार आहे? आनंद पैशांवरती नाही विकत मिळत. त्याच्यासाठी अपेक्षित असणारा संस्कार, आरोग्य, पर्यावरण, निसर्ग या सगळ्या गोष्टींचा समतोल आपल्याला कधीतरी साधावा लागेल की नाही? भौतिक गोष्टी मिळवण्याच्या नादामध्ये आम्ही निसर्गाकडं इतकी डोळे झाक केली, ओरबडत राहिलो निसर्गाला. माणूस अशा आविर्भावात होता की जगात आम्ही सगळ्यात बुद्धिमान आहोत. कोण आहे जगात सगळ्यात बुद्धिमान प्राणी? कोण आहे सांगा बरं? कोण आहे? तुम्हाला शंका आहे का? कोण आहे मग? माणूस. आणि हे कुणी जाहीर केलंय? हे माणसानं जाहीर करून टाकलंय आपण जगात सगळ्यात बुद्धिमान. मग दोन वर्ष आपली बुद्धिमान आपली बुद्धिमत्ता कुठे गेली? ती डोळ्यांना न दिसणारा एक विषाणू, सगळं जग जागेवरती थांबलं. आपण आपल्या बुद्धिमत्तेचा वापर निसर्गावर मात करण्यासाठी नव्हे, निसर्गासोबत जुळून घेता येईल का याच्यासाठी बुद्धिमत्तेचा वापर करायला हवा. मला आठवतंय, मी गावाकडे जर गेलो ना, असे गुडघे टेकून नदीला पाणी पिलेलं मला आठवतंय. लांबचा काळ नाहीये. आता पॅक बॉटलमधलं पाणी प्यायचं तर दहा वेळा माणूस विचार करतोय, नीट आहे का? गावाकडे जर आंब्याच्या सीझनमध्ये गेलो, सगळ्या पोरांचे शर्ट भरलेले असायचे, प्रत्येक घरात आंब्याची आडी होती. जांभळाच्या सीझनमध्ये गेलो, गावातल्या दोन चार पोरांचे हात मोडलेले असायचे. बोराच्या सीझनमध्ये गेलो, दोन चार पोरांची डोकी फुटलेली असायची. निसर्ग भरभरून देत होता. आता आम्ही निसर्गाला त्याच्यावरती मात करायचा प्रयत्न करायला लागलो. निसर्गाला सांगावं लागलं, तुझं तोंड सुद्धा बघायची इच्छा माझी राहिलेली नाही, मास्क लाव. इथपर्यंत निसर्गानं आणून ठेवलं आपल्याला. निसर्गासोबत जुळून घेता येईल का आणि मग आनंद शोधता येईल का? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, कधी सांगितलं होतं तुकोबारायांनी? अहो गोवर्धनाची पूजा करा, इंद्राची पूजा काय करता, निसर्गाची पूजा करा असं सांगणारा आद्य प्रवर्तक जर कोण असेल तर भगवान श्रीकृष्ण आहे. आपल्याला नाही कळालं हो निसर्ग. त्या निसर्गासोबत आम्हाला जुळून घेता येईल का? मला वाटतं याचा प्रयत्न करा. नाहीतर पैसे खूप आहेत पण आरोग्य नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत शंभर गोळ्या खायच्या, पण टेन्शन नका घेऊ, कोणत्या कधी खायच्या तुम्ही लक्षात सुद्धा ठेवायचं नाही, इतकं सायन्स पुढे गेलेलं असेल. मार्केटमध्ये चीप येतील छोट्या छोट्या, त्या चीपमध्ये शंभर गोळ्या ढकलून द्यायच्या, मनगटात चीप बसून टाकायची. पाचवीला सटवाई पुसता ना, त्याच्याऐवजी चीप पुजायची. आईने एंट्री करायची, सकाळी दोन ह्या, दुपारी दोन त्या, बापाने एंटर मारायचं, दिवसभर एक एक गोळी रक्तात आपोआप सर्क्युलेट होत चालेल. आणि काळजी करू नका, त्या चीप फार महाग नसतील. महिला बालकल्याण विभागाकडनं बीपीएल कुटुंबांना मोफत आणि एपीएल कुटुंबांना सवलतीच्या दरात दिल्या जातील. आणि चायना प्रोडक्शन करायला लागलं तर कोणत्याही पानाच्या टपरीवर एक एक मिळून जाईल. आम्ही याच समाधान शोधणार आहोत का, जे आमच्याकडे आरोग्य नसेल, आमच्याकडे पर्यावरण नसेल तर? आपल्याकडे जे आहे ते चाचपडून बघा, ते टिकवण्याचा प्रयत्न करा आणि छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेत जीवन जगा. शेवटचे एक पाच मिनिट घेतो. आमच्याकडे एक जण आहे साहेब, इतके पैसे आहेत त्याच्याकडं, पण त्याच्याकडे आनंद राहिलेला नाहीये. शेवटी चिडला, अख्खी बॅग पैशाची भरली.
एका दुकानदाराकडे गेला आणि म्हणला, ही अख्खी बॅग घ्या पण आनंद द्या म्हटला मला. दुकानदार म्हटला, पैशाच्या बदल्यात आमच्याकडे आनंद नाही मिळत बाबा. दुसऱ्या दुकानात गेला, तिथेही आनंद नाही. सगळी दुकानं पालथी घातली पण कोणत्याच दुकानात आनंद मिळाला नाही. रडत होता, निघाला होता रस्त्यानं, आणि रस्त्यानं जाता जाता एका मंदिराच्या बाहेर एक महाराज बसलेले दिसले. आणि महाराजांना म्हटला, महाराज पैशाची बॅग आहे अख्खी, अख्खी तुम्हाला ठेवा पण आनंद द्या. महाराज म्हटले, काय बॅगमध्ये? अहो पैसेच सांगितलं ना. चैन उघड. त्यानं चैन उघडली, अख्खी बॅग भरून पैसे होते. महाराज म्हणले, तुला खरंच आनंद पाहिजे? म्हटलं, हो शंभर टक्के आनंद पाहिजे. आणि चैन लाव म्हणले, चैन लावली आणि डोळे झाक, मी सांगेल तोपर्यंत डोळे उघडायचे नाही, आनंदच आनंद म्हणले तुला. ह्या पठ्ठ्यानं डोळे झाकले. महाराज म्हणले, उघडू नको पाच मिनिट. नाही उघडत म्हणला महाराज. यानं डोळे झाकले, महाराजांनी बॅग खांद्यावर टाकली, महाराज गेले निघून. हे पाच मिनिटांना डोळे उघडून बघतोय, महाराज नाही, बॅग नाही, आनंद नाही. ह्याची धावपळ सुरू झाली. महाराज कुठे गेले? महाराज जायना का गेले, बॅग घेऊन गेले म्हणला. सगळ्या गावात पळत होतं, रडत होता, ओरडत होता. महाराज बघितले का, बॅग बघितली का? महाराज बॅग घेऊन पळून गेले. सगळी लोक ह्याच्याकडे बघून हसायची. हे शेवटी चिडलं, रडत होता, एका दमला आणि एका झाडाखाली जाऊन बसला. रडत होता, बॅग गेली, पैसे गेले, महाराज गेले, आनंद नाही, काय नाही. आणि रडता रडता याची नजर रस्त्याच्या पलीकडे एक झाड होतं, त्या झाडाच्या खाली गेली. त्या झाडाच्या बुंध्याला खोडाजवळ बॅग त्याला दिसली. बॅग दिसल्याबरोबर जीवाच्या आकांतानं पळतच गेला. बॅग हातात घेतली. पहिल्यांदा काय केलं असेल? चैन उघडली, पैसे जसेच्या तसे होते, जसेच्या तसे पैसे बघितले, चैन लावली, बॅग अशी कवटाळली आणि जोरात ओरडला, म्हटला एवढा आनंद मला माझ्या आयुष्यात कधी झाला नव्हता. झाडाच्या मागे लपलेले महाराज बाहेर आले, म्हणले तुला हेच तर हवं होतं आणि तू कुठे शोधत होता? इकडे तिकडे नाही हो, आपल्या आत आहे. पण आपण इकडे तिकडे बाजारात आनंद शोधत फिरतो. सुंदर जगण्याचं सूत्र आपलं आपल्या हातात आहे, ते शोधता आलं पाहिजे. म्हणून जाताना इतकंच सांगतो, छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, मोठी दुःख थोडीशी बाजूला सारा, दुःख कवटाळत बसू नका. दुःख सगळ्यांच्या वाट्याला आहेत, कुणाच्या वाट्याला दुःख नाही आलं हो? रामकृष्ण त्यांना सुद्धा दुःख सुटलं नाही. कृष्णा इतकं दुःख तर कुणाच्या वाट्याला आलं मला सांगावं? आपल्याला तर जन्माला आल्यानंतर दुःख सुरू होतं, कृष्णाला जन्माच्या अगोदरपासून दुःख होतं. ते जन्माला यायच्या आधीच त्याला मारायचं प्लॅनिंग सुरू होतं. जन्माला आल्याबरोबर बापाला टोकरीत उचलून घेऊन जावं लागलं, आईच्या अंगावर दूध सुद्धा पिता आलं नाही. गोकुळात गेला, तिथं काही सवंगडी भेटले, त्यांच्यासोबत लहानाचा मोठा होत होता. गोकुळ सोडून वृंदावनात जावं लागलं. वृंदावनात राधा भेटली, तिला सोडून परत मथुरेला जावं लागलं. मथुरा सोडून द्वारका वसवली तर मथुरेतले लोक त्याला रणछोडदास म्हणायला लागले. किती दुःख, किती अवहेलना, किती अपमान कृष्णाचा.
पण कृष्ण रडतो का? कृष्णाला तुम्ही असं टेन्शनमध्ये बघितलंय का? राधा गेली आणि सगळंच गेलं, काहीच आयुष्यात राहिलं नाही, काय करायचंय जगून आता, हा सगळा अन्याय माझ्या एकट्याच्याच, असलं कृष्ण कधी बोलतो का? कृष्ण सगळे सवंगडी गोळा करतो, त्यांच्याबरोबर काला करून खातो, नाचतो, गातो. अहो त्या शेष नागाच्या डोक्यावर उभा आहे तरी नाचतो, बासरी वाजवतो. बघा दोन शब्द आहेत, एक एंटरटेनमेंट आणि एक सेलिब्रेशन. एंटरटेनमेंट म्हणजे तिकीट काढायचं आणि पिक्चर बघायचा, सेलिब्रेशन म्हणजे आपण उत्सव करायचा जगण्याचा. कृष्ण स्वतःच्या जगण्याचा उत्सव करतो, तो जगण्याचा उत्सव आपल्याला करता आला पाहिजे. साध्या साध्या क्षणांची मजा आपल्याला घेता आली पाहिजे. साहेब, नवीन नवीन तुम्ही नोकरीला लागलात, किती रुपये पगारानं तुमच्या एम एस सी बीत किती रुपये पगार होता? पहिला पगार किती होता? होता का नाही काय थोडाफार? किती रुपयानं झालं सुरुवात? किती? दोन हजार, हजार, दीड हजार. कसा संसार करायचो हजार दीड हजार रुपयामध्ये? बरं, परिस्थिती अशी होती तुमच्या पिढीची, एक भाऊ नोकरीला लागायचा, बाकीचे दोन गावाकडे शेती करायचे. मग जो नोकरीला लागलाय त्यांना गावाकडच्यांना थोडी मदत करायची, त्याला पाईपलाईन करून दे, त्याला शेतीचं काहीतरी करून दे, त्याच्या पोरांच्या शिक्षणाचं बघ, बहिणींची लग्न कर, बहिणींच्या पोरांची लग्न कर. जे नोकरीला लागायचं ना त्याला सगळ्यांची जबाबदारी होती. गावाकडनं चार माणसं जर इकडं शहरात आले, आई पटकन पुढे जायची, आता जेवून जा म्हणायची, मी चार भाकरी टाकते. आनंद होता हो, पैसे नव्हते. दहा बाय बाराच्या खोलीमध्ये नोकरदारांनी संसार केले. माझे वडील तर रिटायर झाले ना, पंधरा हजार रुपये, पंधरा सोळा हजार रुपये काहीतरी पगार होता रिटायरमेंटला. आता पेन्शन त्यांना तीस हजार रुपये. आणि रिटायर झाले तरी त्यांची सोसायटी फिटली नाही. कायम शिक्षक बँकेतनं कर्ज काढायचं, ती सोसायटी रिटायर झाल्यानंतरही पेन्शनमधनं भरत राहिले. पैसे नव्हते या लोकांकडे, पण आनंदी होती माणसं. आम्हाला कधी वाटलं नाही की आपण गरीब आहोत, आपल्याकडे साधनं कमी आहेत, असं कधी कधी वाटलं नाही. पाचवीत आल्यानंतर मी चप्पल घेतली.